फायदा तुमच्या जीवनात साकार होणार आहे आणि हा व्हिडिओ केवळ त्याचेच एक लक्षण आहे. तुमचे आयुष्य खूप वाढणार आहे. त्यामुळे वरवर पाहता अजिबात अडथळे येत असतानाही घट्ट बसून उभे राहा, धीर धरा आणि शेवटी तुम्ही यशस्वी व्हाल. ब्रह्मांडाच्या सामर्थ्याने भरलेल्या ऊर्जेमुळे तुमच्या जीवसाथी आधीच तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे. हे शब्द प्राप्त होताना नियती तुमच्या मार्गात काम करत आहे आणि तुमच्या इच्छा मार्गी लावत आहे. तुम्ही ज्याची मनापासून प्रतीक्षा केली ती प्रेमथा जवळ येत आहे. त्यासाठी सज्ज व्हा, धीर धरा, कारण हा महिना संपण्याआधी तुम्हाला खरोखरच जीवनाची चमत्कारिक प्रस्तुती मिळेल. सर्वशक्तिमान देवाच्या हातून बदलणारे आशीर्वाद या दाव्याची पुष्टी करण्यासाठी गॉड is great असे टाईप करा. स्वतःला तयार करा, कारण फायद्यांचा वर्षाव होत आहे. तो तुमच्या अस्तित्वासाठी प्रत्येक बाजूने आणि भरून टाकण्यासाठी तयार आहे. ब्रह्मांड आपल्या अमर्याद संपत्तीने तुम्हाला समृद्ध करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करत आहे. आनंद, समृद्धी आणि उत्कृष्ट आरोग्याने भरून जाता. तेव्हा माझ्या प्रिय मित्रा, स्वतःला तयार करा आणि तुमच्या विचारांची व भावनांची दारे उघडून तुमच्या मार्गावर येणाऱ्या असंख्य फायद्यांचा आनंद घेण्यासाठी तयार व्हा. उजाडपणी जमीन सोडून फळे आणि फुलांनी बहरलेल्या हिरवळीच्या बागेत जाण्याची कल्पना करा. जेव्हा तुम्ही टंचाई दूर कराल आणि भरपूर संपत्तीच्या हंगामात प्रवेश कराल, तेव्हा तुमची हीच अपेक्षा असेल. सर्व शक्ती तुमच्या अस्तित्वाच्या केंद्रस्थानी ठेवा आणि दैवी कृपा तुमच्या अस्तित्वाच्या प्रत्येक पैलूला कशी व्याप्ती करते ते पहा. दैवबुद्धीला तुमचा रस्ता उजळून द्या आणि तुम्हाला तुमच्या विजयापर्यंत पोहोचू द्या. जर देवाने तुम्हाला अगोदरच अनोळखी भेटवस्तू दिल्या असतील, तर स्वर्ग आणि जगाला ते घोषित करण्यास घाबरू नका. तुमचा देवावर विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा. कामात दैवी हात आहे. ग्रह, तारे, नक्षत्र तुमच्या बाजूने आहेत आणि एक चांगली गोष्ट घडणार आहे. प्रकरण हाताळण्याची उच्च शक्ती आहे. हे तुम्हाला रात्री जागृत ठेवत आहे, तर दीर्घ विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवा की दैवी शक्ती तुमच्या बाजूने काम करत आहे. आत्ताच माझ्याबरोबर बोला, निसर्गात मित्र दीपक चमत्कार दिशेने चालत आहे. मी माझ्या आयुष्यात या येत्या शनिवार आणि रविवारी चांगले दिवस पाहिले आहेत.
हे शब्द दुसऱ्यांदा दिल्याने तुम्हाला अनंत संधीच्या जगात बदलण्याची आणि उघडण्याची अनुमती मिळेल. एक उत्कृष्ट रणनीतीच्या मोठ्या अनावरणाची मी उत्सुकतेने अपेक्षा करत आहे. ब्रह्मांड निर्माण करणारी देवाची शक्ती माझ्या आयुष्यात येणार आहे. देव आज तुला सांगत आहे, त्यामुळे तुमचे चिन्ह बाजूला ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी खरोखर उत्कृष्ट परिणाम आहे. तुम्हाला पुन्हा उत्साह वाटला पाहिजे, कारण मी एक आनंदी शेवट देणार आहे ज्यामुळे तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. सदैव या देवाची स्तुती करत राहा. तुम्ही माझ्या आयुष्यात दिलेल्या प्रत्येक आशीर्वादाबद्दल मला फक्त तुमचे आभार मानायचे होते, जरी मला त्याची जाणीव आहे की मी तुमच्या पात्र नाही. तुम्ही माझ्यावर धीर धरला. कृपया माझ्या सर्व नातेवाईक आणि मित्रांवर लक्ष ठेवा. कृपया माझ्या विनंतीकडे लक्ष द्या आणि त्यांचे सर्व अडथळे आणि डोकेदुखी दूर करण्यासाठी कृपया त्यांना मदत करा. मला आशा आहे की ते सतत तुमच्या जवळ येतील. मग प्रेमाला पूर्णता आणि सत्याचा शोध लागतो. चुकीच्या कामात नाही, ती सावधगिरी बाळगण्यास कधीही चूक नाही. विश्वास ठेवण्यास कधीही चुकत नाही. प्रयत्न करणे कधीही सोडत नाही आणि कधीही धीर सोडत नाही. जरी तुम्हाला हे कसे समजत नसेल तरीही तुम्ही या वस्तुस्थितीवर समाधान मानावे की देवाला तुमच्या परिस्थितीचे आश्चर्य वाटले नाही. सर्व काही देवाने काळजीपूर्वक नियोजित केले जाऊ शकते. तो नेहमी जवळ असतो. साहजिकच तो तुमच्या मनात होता, कारण तो मरणाला होता. तो तुमच्यासाठी लढेल आणि तुम्हाला सुरक्षित ठेवेल. आता सर्वशक्तिमान जो तुमच्यामध्ये असा उद्रेक करतो आणि तुम्हाला सर्व आशीर्वाद शांतता आणि विश्वासाने देतो, जेणेकरून तुम्ही देवाच्या आत्म्याच्या सामर्थ्याने आशावादी व्हाल. जेव्हा एखाद्या श्रद्धेचे समर्थन करण्यासाठी कोणताही पुरावा नसतो, तेव्हा त्याला विश्वास म्हणतात. देवा, माझ्या पित्या गौरव करा. सरळ म्हणालो, मला फक्त तुम्ही दिलेल्या प्रत्येक सौभाग्याबद्दल धन्यवाद म्हणायचे होते. जरी मी नसूनही, मी तुमच्या शक्तीला भक्तीला पात्र नाही, तरीही तुम्ही माझ्यावर धीर धरलात. गोष्टी खूप तणावपूर्ण असताना देखील, जर आपण त्यांना शोधण्याची संधी घेतली तर देवाची चिन्हे संकेत आपल्या सभोवत आली आहेत.
मी निसंशयपणे आपल्यासाठी एक अतिशय सुंदर क्षण असलेल्या वैभवातही ते शोधू शकतो. जग जलद संक्रमणाच्या स्थितीत आहे. आम्हाला वाटते की तुमची उद्दिष्टे एकूणच उत्कृष्ट आहेत. तुम्ही प्रार्थना करणे थांबवू शकता कारण तुमच्या याचिका ऐकल्या जात आहेत. ते विलक्षण चाललेले आहे. मनस्ताप आणि दुःख थांबवा. देवाजवळ काही साध्य करता येते. जरी तो फेकला आणि पडला तरी तो प्रभूला प्रसन्न करतो. त्याची पावले बळकट केली जातात आणि तो पडत नाही, देव त्याला धरून ठेवतो. आता आपण एकमेकांशी प्रेमाने वागण्यासाठी एकमेकांना कसे प्रवृत्त करू शकतो याचा विचार करूयात. त्याऐवजी आपण एकमेकांना पाठिंबा देऊया आणि ते अधिक करूया. जसजसा आपण दिवस जवळ येत असल्याचे पाहतो, तसतसे आपण एकत्र येणे थांबवू नये. कारण काहींनी करण्याचा नित्यक्रम विकसित केला आहे. त्याला हे करताना किती आनंद मिळतो हे लक्षात घेऊन तुम्ही तुमचा संकल्प ठेवा. तुमचा प्रभू परमेश्वर तुमच्या पाठीशी असल्यामुळे तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही करू शकाल. तुमचा निर्माण तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला सोडण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे घाबरू नका किंवा निराश होऊ नका. देव आपला आश्रय आणि आपली ढाल आहे आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज असते तेव्हा तो नेहमी आपल्यासाठी तयार असतो. संदेश पोहोचवण्यात मदत करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. कारण समुद्राच्या लाटेने जमीन हादरते. जेव्हा तुम्ही अनेक साक्षीदारांसमोर तुमची उत्कृष्ट कबुली दिली, तेव्हा तुम्हाला अनंत काळासाठी जीवनात आमंत्रित केले जाते. म्हणून विश्वासाची चांगली लढाई लढत राहा. देव माझ्या आत्मविश्वास, विश्वासाचे कारण आहे आणि मला माझ्या मन आणि आत्म्यासाठी शांतता मिळते. हे जीवन खरे तर तुमचेच आहे. खरे सांगायचे तर तो माझा भक्कम पाया आणि माझी ढाल आहे. मी डगमगणार नाही. देव जो माझा पाया आहे, जो माझा आत्मविश्वास आहे, शेवटी माझ्या बचावासाठी आणि माझ्या गौरवासाठी जबाबदार देवच आहे. कारण देव आमचे सुरक्षित आश्रयस्थान आहे. तुमचा त्याच्यावर सत्यविश्वास असायला हवा आणि मनापासून त्याची प्रार्थना केली पाहिजे. प्रेमासाठी प्रामाणिकपणा आवश्यक असतो. वाईटाची सर्वोत्तम प्रतिक्रिया म्हणजे तिरस्कार. चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या. दावा आहे आणि त्या दाव्याऐवजी ते तुमच्या विरोधात नाहीत.
ते माझ्यासारख्याच भल्यासाठी आहे. तुमच्यासाठी माझे ध्येय तो पुढे घेऊन जातो, चांगल्यासाठी आहे, वाईट यासाठी नाही. तू माझी पूजा करायला येशील आणि माझे नाव घेशील. मी तुझी भरपाई करीत आहे, असे देव म्हणतो. बोलता बोलता नीट लक्ष द्या, मनापासून मला शोधले तर शोधणे सोपे होईल. देवाची आशा सोडू नका, असा देव तुम्हाला सल्ला देतो. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, असे सांगा. प्रिय भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत तसेच तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत, ही महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या SC Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे? आपल्या सायांना गुरुमाऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार, हाताशी धरले आहे. आपल्याला आहे का किंमत काढायची? तर जवळ यायला ब्रह्मांड ही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला अनंत जन्मीचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला तसा गुरुमाऊली आपला. सारे नुसते दर्शनही पुरेसे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला? सद्गुरूचे पाय आहेत डोके ठेवायला. तुमचा प्रभूंवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, माझा प्रभूंवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. प्रभू म्हणतात, बाळांनो, ओठांतून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार माझ्यापर्यंत पोहोचते. म्हणून तळमळीने मला आवाज द्या. तुमच्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे, तळमळीच्या भावनेचे बळ द्या. बघा, त्यानंतर तुमचा प्रत्येक शब्द कसा प्रत्यक्षात प्रकट होईल, कशा पद्धतीने तुमची इच्छा मी पूर्ण करेन. विश्वास असल्यास होय, विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
प्रभू म्हणतात, मी जरी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करेन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. बाळा, स्वतःला ओळख, स्वतःची ताकद ओळख. तुझा जन्म फक्त अन्याय सहन करण्यासाठी आणि रडत बसण्यासाठी झालेला नाही, हे लक्षात ठेव. जितका अन्याय तू सहन करतोस तेवढा अन्याय तुमच्यावर होत असतो. तुमच्यावर होणारा अन्याय दुसरा कोणी येऊन थांबवणार नाही. तो अन्याय तुम्हाला स्वतःला थांबवावा लागणार आहे. या स्वार्थी जगात जो तो फक्त आपला फायदा पाहत असतो. दुसऱ्याकडे जर तुम्ही आशा ठेवत असाल तर तुमचा फक्त अपेक्षा भंग होईल. अपेक्षा ही फक्त तुम्ही तुमच्या स्वतःवर ठेवा. तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागणार आहेत. हे लक्षात घ्या, त्या चक्रवात आणि अत्याचारात बाहेर येण्यासाठी प्रयत्न तुम्हाला करावे लागणार आहेत आणि कधीच स्वतःला एकटे समजू नका. आमची साथ नेहमी तुमच्या सोबत आहे. त्यामुळे पहिले पाऊल पुढे टाक. कधीच घाबरू नकोस. आपल्या जीवनात जे काही घडणार आहे ते सर्व स्वामींच्याच निर्णयाने घडणार आहे. आपण तर फक्त हे जीवन जगत आहोत, परंतु आपले खरे करते करविते श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. स्वामी समर्थ महाराजांमध्ये आपलं जीवन बदलण्याची ताकद आहे. म्हणून महाराजांना नेहमी शरण जा. जीवनात जे काही होईल त्याचे श्रेय नेहमी स्वामी समर्थ महाराजांना द्या. अडचणींच्या काळातच नाही तर आनंदाच्या काळात देखील स्वामी समर्थ महाराजांना विसरू नका. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेमध्ये असा विश्वास असला पाहिजे की ती प्रार्थना फलदायी ठरलीच पाहिजे. कुठलीही प्रार्थना करताना मनामध्ये विश्वास, श्रद्धा आणि भक्ती ठेव. तुझी प्रार्थना नक्की देवापर्यंत पोहोचेल. जेव्हा आपण स्वामी नामाचा उच्चार करतो तेव्हा आपल्यासमोरील प्रत्येक संकट पळून जातं. तुला कितीही एकट वाटत असेल तर तुला एकट वाटू देऊ नकोस, कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी तुझ्यासोबत आहेत. भक्ती ही आपल्या विचार असतील तर तुला यशापर्यंत पोहोचण्यापासून कुठलीच वाईट शक्ती रोखू शकत नाही. म्हणून तुझ्या मनामध्ये नेहमी सकारात्मक आणि चांगले विचार ठेव. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत.
तू जीवनात कधीच हरू नकोस आणि मी तुला हरू देणार सुद्धा नाही. कितीही संकटे आली तरी हरायचं नाही, झुकायचं नाही, नेहमी पुढे चालत राहायचं. जीवनामध्ये जेवढे तू प्रयत्न करशील तेवढं तुला फळ जास्त मिळेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्या जीवनात खूप मोठी कृपा चमत्कार करणार आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, बाळा, मी तुझ्या हृदयात आहे. माझ्यावर प्रेम कर, तुझ्या जीवनाला शांती लाभेल. आपल्या आयुष्यात सदैव पुढे चालत राहा. स्वामी सांगतात, आयुष्यात अनेक अडचणी आहेत. प्रत्येक अडचणी तुम्हाला वेगवेगळे नवीन मार्ग मिळतील. योग्य मार्गाने तुम्ही पुढे जाऊ शकता. आयुष्यामध्ये अडचणी या प्रत्येकाच्या जीवनात असतात. जो त्या अडचणी सामना करतो तो खरा यशस्वी होतो आणि जो त्या अडचणींपासून पळण्याचा प्रयत्न करतो तो आयुष्यात तसा अडकून राहतो. प्रत्येक मोठी गोष्ट चांगली असेल असे नाही, पण प्रत्येक चांगली गोष्ट नेहमी मोठी असते. तरुण बुटी वर्तन हे वृद्ध कातनावरच कर्ज असतं. 30 वर्षानंतर हे कर्ज आपल्याला व्याजासकट फेडावे लागतं. तरुण हा शब्द राष्ट्रीय पुनरावृत्तीत धोका आहे. जो मातृभूमीवर प्रेम करतो त्याला कधी दुसऱ्यावर प्रेम करण्यासाठी गरज भासत नाही. आयुष्यात त्याला सर्व काही मिळतं. ज्याचं मन सदा सर्वदा धर्मात राहतं त्याला देव देखील नमस्कार करतो. लीनता आणि विनयशीलता या धर्माच्या दोन शाखा आहेत. आयुष्यात जर आपला देवावर विश्वास असेल आणि त्यांना मानत असाल तर नेहमी देवावर पूर्ण विश्वास ठेवा. या स्वामी संदेशात 15 मिनिटांपर्यंत बंद करता का हा स्वामी संदेश तुमच्यासाठी भाग्याचा ठरेल. काही काळापर्यंत हा संदेश बंद न करता फक्त ऐकून बघा. तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण होतील. आपण केलेली परीक्षा आणि आपली घड नेहमी सारखी बदलते आणि प्रत्येक जण स्वतःवर विश्वास ठेवून चालतो. आयुष्यात जर पुढे जायचे असेल तर आपला अनुभव हा फार महत्त्वाचा आहे. योग्य अनुभव असणे सुद्धा फार महत्त्वाचे असते. जोपर्यंत कोणती